एक नालायक माणसानं आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अनंतरावजी थोपटे साहेब यांच्याबद्दल एक बेताल वक्तव्य केलं. 35 वर्षाची सत्ता आमच्या साहेबांनी सांभाळली, आमची जनता सांभाळली, कुठेही कोणत्याही गालबोट लावून दिलं नाही, कोणत्या गोष्टीला कोणाला काही कमी पडून दिलं नाही. आज काही नालायक लोक या भोर शहरामध्ये आली, चांगल्या कामासाठी येणाऱ्यांचं थोपटे साहेबांनी नेहमीच, आमदार साहेब असतील, आज युवा नेतृत्व राजसाहेब असतील, त्यांनी येणाऱ्याचं स्वागतच केलंय. भले तुम्ही विरोधक का असाना, पण विरोधक म्हणून तुम्ही आलात आणि तुम्ही आमचे कपडे काढायला लागला तर तुम्हाला उघडं केल्याशिवाय भोरची जनता सोडणार नाही, हे मात्र तुम्हाला ठामपणे सांगतो. काल रात्री जो अभूतपूर्व गोंधळ झाला भोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, ही चीड आहे या भोरच्या जनतेच्या मनामध्ये. काय केलं आम्ही नक्की, आम्ही काय करतोय हे आता सांगायची गरज नाही. ज्याला आपल्या घरातली 5 माणसं सुखी समाधानी ठेवू शकत नाही, त्यांनी थोपटे साहेबांनी 35 वर्षात आणि आमदार संग्राम थोपटेंनी 15 वर्षात काय केलं हा आम्हाला प्रश्न विचारला जातोय. तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते आहात, हे कुटुंब आहे, ही आपली फॅमिली आहे. ज्यावेळेस एक डाग माझ्या आमदार संग्राम थोपटेंवर लागतो, मोठ्या साहेबांवर लागतो किंवा भैया साहेबांवर लागतो, त्यावेळेस तो डाग माझ्या प्रत्येक घरातल्या फॅमिलीतल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर पडलेला असेल आणि त्याची चीड आम्हाला आता निर्माण झाली पाहिजे. जातीपातीचं राजकारण करून आज आम्ही त्या जातीपातीच्या राजकारणामध्ये लहानपणापासून लहानाचे मोठे झालो, सर्व धर्म समभाव सगळ्या जातीपातींना घेऊन आम्ही सब पुढे आलोय. साहेबांचं राजकारण तसं राहिलं, दादांचे त्याच पद्धतीने वाटचाल राहिली. मला एक गोष्ट कळत नाहीये, हिंदुत्व हिंदुत्व, अरे आम्ही कोण आहोत का? पाकिस्तानमधून आलो का? ज्या गोष्टी आम्हाला शिकवल्या जायला लागल्या, ज्या आमच्यावर बिंबवायला लागल्या आता या गोष्टी, आम्ही पाकिस्तानमधून बाहेरच्या देशातून आलोय का? आम्ही हिंदू नाही का? मग हिंदुत्वाची नक्की संकल्पना काय आहे? आणि जर ती वेगळी असेल तर माझ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपतींनी जो हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यामध्ये 18 पगड जाती धर्मांना तो घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते ह्या नालायक लोकांना मान्य नाही का? हा माझा खरा प्रश्न आहे तुम्हाला. बोलावं तेवढं कमी आहे. एक प्रश्न झालाय, कोणीतरी मगाशी म्हटलं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. काही समजण्याचं कारण नाही, त्यांच्या पायाखाली वाळू नाहीच आहे, मुळात अस्तित्वच नाही आणि राहिलेलं अस्तित्व आहे इलेक्शन मध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. भविष्यात एकच नेतृत्व ह्या भोर तालुक्याला, 3 तालुक्याला राहील, ते म्हणजे आमदार संग्राम थोपटे, आमदार संग्राम थोपटे, आमदार संग्राम थोपटे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर काँग्रेसचे आपल्या सगळ्यांचे राजकीय दैवत माननीय लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेब यांच्याविषयी जे काल बेताल वक्तव्य केलं, प्रथमतः मी काँग्रेस कार्यकर्ता म्हणून या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो.
आता इलेक्शनचा पिरियड चालू झाल्यापासून मुळशीचे काही इन्व्हेस्टर आपल्या भागात फिरायला लागलेले आहेत. इन्व्हेस्टर यासाठी म्हणतोय, पैसे वाटले, किट वाटून मीठ मिळतं का कुठं? म्हणजे एक यात्रेला नेलं, एक तुम्ही भावना चांगली ठेवली. बऱ्याच ठिकाणी सांगतात की मी यात्रेला नेतो, काशी यात्रेला नेतो, हे नेतो, हे पुण्याच्या कामासाठी नेतो, मी माझ्या आई वडिलांसाठी नेतो, मला आई वडिलांच्या जागी सगळे आहेत. पण मग तुम्ही ह्याच्यासाठी आधार कार्ड आणि मतदान कार्ड ह्याची अट का ठेवलेली आहे? तर तुम्हाला न्यायचंय ना, तुम्ही कुठल्या पण नेऊ शकता ना. फक्त बोरवेलचा मुळशीचा रहिवासी असावा ही अट ज्या अर्थी तुम्ही घातलेली आहे त्या अर्थी तुम्ही राजकीय उपयोगासाठी त्याचा वापर करत आहात. हे इन्व्हेस्टमेंट म्हणून करायची आहे. मागच्या वर्षी ह्याच उमेदवारांनी खडकवासल्यामधून फॉर्म भरला होता, बरोबर ना? मग हे तर काही सेटिंग झाली नाही म्हणून आता इकडे भरायचा वेळ आलेली आहे. ही आता केलेली ही किट वाटप असेल किंवा यात्रा असेल, ही सरळ सरळ एक इन्व्हेस्टमेंट म्हणून आहे. उद्या ह्याचं राजकीय भांडवल करून ह्याच्यातून कसे दामदुपटीने पैसे वसूल होतील किंवा कसं ह्याचं राजकीय पोळी वाचता येईल असाच उपयोग ह्या उद्योग ह्या माणसाने लावलेला आहे. आता एवढा मोठा दिवाळी फराळाचा गोड कार्यक्रम चालू असताना हा मिठाचा खडा टाकायची गरज नव्हती ना. तुम्ही तुमचं चांगलं काय करता ते सांगा, तुम्ही तुमच्या वतीनं काय करताय चांगला, कुणी कसं वागलं पाहिजे, कुणी किती जिवंत राहिलं पाहिजे, कुणी कसं कार्य केलं पाहिजे हे सांगायचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? तुम्ही तुमचं काय कार्य आहे ते सांगितलं पाहिजे. दुसऱ्यावरती टीका टिप्पणी करून मोठं होणार नाही. आणि मागे दादांनी परवा सांगितल्यापेक्षा जोपर्यंत तुम्ही संग्राम थोपटेचं नाव घेते तोपर्यंत तुम्हाला किंमत आहे. इथून पुढे तुम्ही त्यांचं नाव सोडलं तर तुम्हाला किंमत नाही, त्यांना बसायला पण कोण टाकणार नाही हे दादांनी पहिलंच सांगितले. त्यामुळे त्यांना त्यांची किंमत कळलेली आहे की जोपर्यंत आपण मोठ्यांचं नाव घेत नाही तोपर्यंत आपण काय मोठं होत नाही. खरं आता जे काय आता किट मिळालेलं माता भगिनींना दिलेले, चांगलं कार्य केलेलं आहे, वाईट नाहीये. पण हे तुम्ही रेशनिंग कार्डवर शिक्का मारले सरकारचा. रेशनिंग कार्ड ही राष्ट्रपतींची प्रॉपर्टी आहे, राज्यपालांच्या नावाने रेशनिंग कार्ड आपण अदा करतो, त्याच्यावरती शिक्का मारायचा अधिकार तुम्हाला काय?
पिशवीवरती, पिशवीवरच आहे ना तो शिक्का ती घालतो.
उद्या ह्याचा दुष्परिणाम आमच्या ह्याच्यावरती काही झाला तर हे उद्या आज नाही कळणार, हे उद्या कळलं. आणि सगळ्या लोकांनी त्याचे लाभ घेतलेले आहेत. पण तुम्ही जर एक इन्व्हेस्टमेंट करून आमची मताचं परिवर्तन करून घ्यायच्या इच्छित असाल तर हे इथं कार्य, हे तर स्वाभिमानी मावळ्यांचा हा प्रदेश आहे. त्यामुळे इथं अशी कुठलीही घटना तुमच्याकडून काहीतरी पैसे आलेत म्हणून तुम्हाला मतदान पडेल या भ्रमात राहू नका. हा भ्रमाचा भोपळा मतदार या निवडणुकीत फोडल्याशिवाय राहणार नाहीत. मी पुन्हा एकदा या त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.